पतीचे नात्यातील महिलेसोबत प्रेमसंबंध,सासरच्या मंडळीकडून मोटरसायकलसाठी 50 हजारांची मागणी करत उपाशीपोटी ठेवून शारीरिक व मानसिक छळ केला जात असे. या सर्व त्रासाला कंटाळून एका 20 वर्षीय विवाहितेने विषारी द्रव्य प्राशन करत आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना गंगापूर तालुक्यातील देरडा येथे घडली आहे. जया पवन सोनवणे, वय 20 वर्षे, राहणार देरडा, तालुका गंगापूर असे घटनेतील मयत विवाहितेचे नाव आहे. या प्रकरणात मयत विवाहितेचा भाऊ बबन गोरख माळी, वय 29 वर्षे, राहणार ढोर जळगावने, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मयत विवाहितेचा पती पवन लक्ष्मण सोनवणे, सासरे लक्ष्मण सोनवणे, सासू मीरा लक्ष्मण सोनवणे यांच्या विरोधात शिल्लेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार गंगापूर तालुक्यातील देरडा येथील पवन सोनवणे याच्यासोबत जया यांचा विवाह काही वर्षापूर्वी झाला होता. काही दिवस तिला सासरच्या मंडळींनी चांगले नांदवले. त्यानंतर काही दिवसांनी जया हिने माहेरच्या लोकांना फोनद्वारे कळवले की तिच्या नवऱ्याचे नात्यातील एका महिलेसोबत प्रेमसंबंध आहे. ते नेहमी तिच्यासमोर व सासू सासऱ्यांच्या समक्ष नवरा बायकोसारखे वागत असतात. त्यावरून जयाचा पती पवन लक्ष्मण सोनवणे, सासरे लक्ष्मण सोनवणे, सासू मीरा लक्ष्मण सोनवणे यांच्याशी वाद होत होता. मात्र जयाचे सासू सासरे पवन याला समजावून न सांगता जयालाच सांगत होते की दोन बायका लोक करत नाहीत का, असे म्हणून तिचा शारीरिक व मानसिक छळ करून तिला उपाशीपोटी ठेवून मारहाण करत असे व शिवगा करून तिला घरातून हाकलून द्यायच्या धमक्या देत असे. तसेच तुझ्या माहेरून मोटरसायकल घेण्यासाठी 50,000 रुपये घेऊन ये, नाहीतर तुला घरात घेणार नाही अशा धमक्या द्यायचे. यामुळे जया वैतागली होती. अखेर 21 तारखेला सकाळी 10 वाजेच्या सुमारास तिने विषारी द्रव्य प्राशन केले. नातेवाईकांनी तात्काळ तिला छत्रपती संभाजीनगर येथील घाटे रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास उपचारादरम्यान जयाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणात शिलेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास निरीक्षक सलीम चौश यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक लक्ष्मण भोजने हे करीत आहेत.